हाय मित्रांनो, परत एकदा गोपूच्या ब्लॉगवरती स्वागत आहे तुमचं. तुम्ही बघू शकता मी नदीला आलेलो आहे आमच्या गोदावरी. तर पहिलं किती हो एका महिन्याआधी काहीच पाणी नव्हतं, आता पाणी वाढलं आहे. तुम्ही बघू शकता माझा एकदम पहिला ब्लॉग, त्यामध्ये काहीच पाणी नाही आहे. आणि तुम्हाला मी बोललोसुद्धा होतो की ह्या कडीतून तिकडल्या कडी कडीपर्यंत अशी फुल गंगा भरते आणि तसंच झालं. माझा एकदम पहिला ब्लॉग बघू शकतात, तिथे तुम्हाला दिसेल. म्हटलं आज त्यांना नदीलाच फिरवतो, म्हणलं घेऊन जाऊन कुठे कुठे फिरवून काय काय दाखवा. त्यामुळे तर ब्लॉग म्हणलं इथेच येऊ नदीला आणि तुमच्याशी बोलूया, मस्त फ्रेश पण वाटेल आणि तुम्हाला बघता येईल पाणी किती आलं ते गंगाला. ही नदी गोदावरी आहे. ह्या इकडल्या कडीला पाणी आलेलं आहे आणि ऊन पण पडतंय थोडं थोडं. चला मग जाऊया घरी, जातो आता मी पण एकटा काय करू इथे, आंघोळ करावं लागेल. रील तर काढल्या मस्तपैकी. चला जाऊया घरी मस्त आता. खूप वेळ इथे थांबू वाटत नाही, एकटं एकटं वाटतंय मला. सगळीकडं अडचण झाली आता, अडचण झाली आता सगळीकडं. हात पण दुखतोय माझा ब्लॉक काढू काढू. बघू शकता तुम्ही, इथनं दिसते बघा नदी पूर्ण. आणखीन वरनं पाणी सोडलं ना इथपर्यंत पाणी येत आहे, वाळू पण दिसणार नाही मग तर. चला मग जाऊया आता. हे कापसं पण एवढाले झालेत मस्त. ऊन पडलंय, पाऊस पडतोय, भारी. जास्त करून आमच्याकडं कापूसच लावला इकडे.
मस्त कापूस आलेला आहे इथं मित्राच्या रानामध्ये. तर पण पाणी आलं की लय अवघड आहे बरं का वरती. त्या रानामध्ये पण पाणी येत आहे बरं का कधी कधी, जास्त पाऊस आणि पाऊस पडल्यावर. हो, काय करताय सगळे मग? आमचं गाव दाखवतो तुम्हाला, शाळा दाखवतो आज. चला मग जाऊया शाळा पाहायला. किती भारी वातावरण आहे इकडे, शांत शांत मस्त पैकी. पाऊस पण पडतोय मस्त. काय बोलू ते सुधरत नाहीये मला, आणि काही बोललं की म्हणतात की काही बडबड करतोय हा, म्हणून काय बोलू ते. बघू शकता आमच्या गावची सुंदर अशी शाळा, ही प्राथमिक शाळा खतगाव. मी इथं होतो चौथीपर्यंत, चौथीपर्यंत होतो इथं. परत पाचवीला मोगऱ्याला गेलो, नाही सॉरी मोगऱ्याला नाही, हॉस्टेलला गेलो. दहावीला मोगऱ्याला आलतो. इकडं शाळा आहे चौथीपर्यंतच आहे आता, पहिली होती दहावीपर्यंत होती वाटतं, काही कारणामुळे बंद झाली शाळा ती. इकडे बघू शकतो ते सगळं पडक झालंय. मस्त हे होतं, एकदम भारी होतं. कोणत्या कारणामुळे हे सगळं हे लेकरांच्या अंगणवाडी. इथे रील बनवतो गाईज मी. चला मग चाललोय आता घरी. बघू शकता किती चिखल झालाय पावसाने. आमचं गाव, माणसं बस.
बस यायली बबले, कशात चालला? गाईच गाडी आहे नाही म्हणून कोताळा बसणं चालले ते. चला जाऊया घरी. हे दुकान, हे कळाशा बसलाय. चला गाईज मग जाऊया मस्तपैकी. ही आमच्या गावचा बाबाशा, तुला बोलता येत नाही, चालता येत नाही. चला गाईज घरी आलोय मी. बघू शकता आमचं घर छोटंसं सुंदरसं. हे बांधकाम राहिलेलं आहे आणखीन. हो, हे तर तुम्हाला माहितीच आहे का आहे तर. गाईज आलेलो आहे घरी. आता मी आंघोळ करतो, परत मम्मी वरडेल. चला मग भेटूया नंतर ना. गाईज आंघोळ झालेली आहे, आता कपडे घालूया. चला मग गाईज मस्त असा रेडी झालेलो आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि आज स्पेशल मम्मीनं खूप काही जेवायला बनवलं आहे, तुम्हाला मी दाखवतो नंतर ना. कारण की काल मम्मीचा उपवास होता, त्यामुळे आज उपवास सोडायचा, त्यामुळे मम्मीनं खूप काही खायला बनवलं आहे. चल भेटूया, म्हणजे आता खाव तेच जेवण करायला जाऊया. चला बाय.
या काय जेवायला. जेवण झालं की भेटू, बाय.
काहीच जेवण वगैरे झालेलं आहे, आता चला भेटूया पुढच्या ब्लॉगवरती. आता bye bye, tata, take care.